हॅलो स्टुडंट, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की समीरला व्हिडिओ गेम खेळल्यामुळे आणि टी व्ही जास्त बघितल्यामुळे काय झालं, त्याला चष्मा लागला आणि त्याच्या वागण्यामुळे त्याला मार्क कमी मिळाले आणि त्याचे आई, बाबा, आजोबा, डॉक्टर काका सगळ्यांना वाईट वाटलं. त्यानंतर डॉक्टर काकांनी त्याला काही गोष्टी सांगितल्या समजुतीच्या स्वरामध्ये आणि त्यांनी निश्चय केला होता की तो त्याप्रमाणे वागणार आहे. या व्हिडिओमध्ये बघूया आपण की समीरने काय काय ठरवलं होतं आणि निश्चयपूर्वक शब्दात त्यांनी डॉक्टरांना काय सांगितलं होतं. तो डॉक्टर काकांना म्हणाला होता, आता मी नीट वागेल आणि अभ्यास करेल. त्याचबरोबर त्यांनी त्याचा व्हिडिओ गेम खेळणंसुद्धा थोडंसं बंद केलं होतं. तो मोह त्यांनी आवरला आणि तो काय करायला लागला, आजोबांबरोबर बागेमध्ये जायचा आणि तिथे झोपाळे, घसरगुंडी हे खेळू लागला. बागेतल्या मऊशार हिरवळीत तो लोळूनसुद्धा त्यांनी बघितलं आणि त्याला त्या सगळ्याची फार मजा वाटली. आता झाडं त्याची मित्र बनली होती आणि रंगीबिरंगी फुलपाखरे बघता बघता तो हरखून जाऊ लागला. हरखून जाणे म्हणजे काय? हरवून जाणे किंवा रंगून जाणे. मैदानावर जाऊन हॉकी, क्रिकेट हे खेळ तो खेळू लागला आणि अर्थातच त्यामुळे काय झालं असेल, हॉकी, क्रिकेट हे खेळ एकट्याला खेळता येतात का? तर नाही, त्याच्यासाठी टीम लागते आणि त्यामुळे त्याला काय मिळाले, नवीन मित्र मिळाले, ते पण खूप सारे. ज्या वेळेला आपण फक्त मोबाईल हातात घेऊन व्हिडिओ गेम खेळतो किंवा चॅटिंग करतो, फेसबुकवर टाइमपास करतो, त्यावेळेला आपल्याला खरे मित्र नाही मिळत. आपल्याला खरे मित्र मिळण्यासाठी त्यांना भेटावं लागतं. हं? आता या सगळ्याचा परिणाम काय झाला, तर समीरला आता जास्त भूक लागू लागली. ग्राउंडवर गेल्यावर आपण पळतो की नाही? मोबाईल खेळता खेळता दम लागणार आहे का आपल्याला? तर नाही. ज्या वेळेला आपण ग्राउंडवर जातो तेव्हाच हे सगळं होतं. तो मैदानी खेळ खेळायला लागल्यामुळे त्याला भूक लागली आणि त्याची तब्येत पण सुधारली. आता अभ्यासातही त्याचं मन एकाग्र होऊ लागलं आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याला चाचणी परीक्षेत गुणही चांगले मिळाले. चाचणी परीक्षा म्हणजे काय? Unit test. Doctor काका एकदा घरी आले आणि अर्थातच घरी आल्यानंतर आपण कसं आदरातिथ्य करतो, चहा कॉफी विचारतो की नाही, तसंच समीरच्या आईने त्यांना चहा दिला आणि गप्पा मारता मारता समीरच्या बाबांनी समीरबद्दल त्यांना सांगायला सुरुवात केली की समीरच्या वागण्यामध्ये कसा बदल झालेला आहे ते. आणि आता त्याचे आजोबा पण खुश होते, बाबा पण खुश होते. बाबांनी सांगितलं पण डॉक्टरांना की त्याला परीक्षेमध्ये, चाचणी परीक्षेत चांगले मार्क पण मिळाले आहेत म्हणून. आणि आजोबा पण समीरवर एकदम खुश झालेले होते.
डॉक्टर काका समीरला म्हणाले, अरे वा, किती शहाणा मुलगा झालास आता. आता अरे वा नंतर बघा त्यांनी तिथे एक उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. जर वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह आलं आहे आणि फक्त उद्गार म्हणून अरे वा हा शब्द आला आहे तर हे अव्ययाचा कुठला प्रकार असणार आहे? बरोबर, केवल प्रयोगी अव्यय. लेसन नीट वाचायचं आहे. जिथे कुठे विरामचिन्ह आलेले असतील ते नीट अंडरलाईन करून ठेवा. ठीक आहे. तर डॉ डॉक्टर काकांनी त्याचं कौतुक केलं, त्याला शहाणा मुलगा ते म्हटले आणि नंतर ते म्हणाले, तुझे बाबाही तुला हेच सांगत होते, पण तू दुर्लक्ष करत होतास अरे. हं? मग आजोबा हसायला लागले आणि हसत हसत म्हणाले, पण बरं का डॉक्टर, सोनारानेच कान टोचावे लागतात. आता तुम्ही सांगायचे की ते आजोबा असं का म्हणाले असतील? सोनाराने कान टोचणे म्हणजे काय? इथे शब्दशः अर्थ घेतला आहे का? आन्सर तुमच्या मराठीच्या वहीत लिहायचे. ओके, लेसन नीट वाचा. जिथे कुठे केवल प्रयोगी अव्यय आलेले असतील त्या ठिकाणी अंडरलाईन करून ठेवा.